नमस्कार नमस्कार ओमी भाऊ, स्वागत तुमचं माझ्या लाईव्हवरती. बघा, आपल्या बशी लागोपाठ बशी आल्या आहे. आपली पाठची बस आहे, आपण आज दुसरी बस पकडणार आहे. आपण आज दुसरी बस पकडणार आहे. बघूया आपण कोणती बस पकडे आपण. स्वागत आहे, स्वागत आहे सर्व, स्वागत आहे. आपले RK भाऊ आले रे आले, माझे दुश्मन आले. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. नमस्कार नमस्कार, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद, आल्याबद्दल धन्यवाद RK भाऊ. दुश्मन माझा आला. ओमी भाऊ नमस्कार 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 ओमी भाऊ. चिन्मयताई नमस्कार. आलो आलो बाबा आलो. धन्यवाद धन्यवाद, आल्याबद्दल धन्यवाद. आयुष पाटील हाय हाय हाय, धन्यवाद धन्यवाद आयुष पाटील, तुम्ही आपल्या लाईव्हवर आल्याबद्दल.
तुमचं मनापासून धन्यवाद आहे. हा आयुष पाटील माझा भाचा असेल, मला वाटतं आयुष पाटील माझा भाचा असेल, म्हणजे आपल्या मित्राचा पोरगा असेल हा. ओमी दादा नमस्कार, जय शिवराय. चिन्मय नमस्कार, आजोबा नमस्कार, कसे आहे मामा? बोललो ना का आयुष पाटील आपला भाचा असणार, आपल्या मित्राचा पोरगा आहे. तर मी मस्त आहे, मस्त आहे, तू कसा आहे? मी बोललो ना आयुष पाटील आपला भाचा असणार. मम्मी दादा नमस्कार, जेवण झाले का? मी मस्त आहे आयुष, तू कसा आहेस? आणि ओमी भाऊ इमोजा पाटील धन्यवाद, आर के भाऊ धन्यवाद, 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 इमोजल धन्यवाद, धन्यवाद. हॉस्पिटलमध्ये आले दादा, आलोय दादा. ओके, मी पण हॉस्पिटल जाऊन आलो, मग आता चाललोय घरी. मी पण जाऊन आलो हॉस्पिटलला, आता घरी चाललोय. <laughs> अहो आम्हाला माहिती आहे आपण पाच भाऊ कुठे जाणार, पण खरंच मला खोटं बोलायला मला आवडत नाही, म्हणून जो माझ्याशी खोटा बोलला ना मी त्या लाईव्हवर आज गेलो नाही दिवसभर. बघा मम्मी भावाला माहिती आहे माझ्याबरोबर खोटं कोण बोललं आहे, काय आपल्याबरोबर जो खोटं बोलतो आपण त्या लाईव्हवर जात नाही, असं आहे. धन्यवाद, धन्यवाद सर्वांचा मनापासून धन्यवाद, धन्यवाद. युट्यूब फॅमिली सर्वांना मनापासून धन्यवाद. आपण चाललो आता घरी. बघा आपण आपल्या बसमध्ये आहे, आपण बसने आपल्या घरी चाललो आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद आर के भाऊ, धन्यवाद, धन्यवाद. सपोर्टिंग कमेंट दिल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद. आणि आर के भाऊ तुमची आता तब्येत बरी आहे का? मी बोललो चला उभी लाडवी घेऊया, बोललो चला उभी लाडवी घेऊया. आणि फेस्टिवल आपले आडवी लाई असणार आहे, फेस्टिवलला आपले आडवी लाई असणार आहे. तुम्ही खोटे नाही बोलले, ओमी भाऊंना माहिती खोटं कोण बोललं माझ्याशी, माझ्याशी खूप खोटं बोललं. ओमी भाऊंना माहिती आहे, तुम्हाला मी फोन करून सांगेल. आर के भाऊ माझ्याशी कोण खोटं बोललं ना तुम्हाला मी फोन करून सांगेल, माझी लाईव्ह संपल्यानंतर किंवा रात्री तुम्हाला लेट सांगेल. ओके ओमी भाऊ धन्यवाद, आल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद. मी पण हॉस्पिटलला गेलो बघायला, मला बायको बोलले तुम्ही जाऊन येताना बघून या. मी बोललो ओके. आता आपण चाललोय घरी. शुभम भाऊ नमस्कार, नमस्कार काका नमस्कार. साई धन्यवाद. बाहेर दाखवा काहीतरी, बघा ना बाहेर काय दाखवू. पुन्हा हा दुसरा रस्ता आहे, दुसरा रस्ता आहे हा. मला सीट नाही बसायला म्हणून, मला सीट नाही बसायला म्हणून.
शुभम दादा नमस्कार. ओमी दादा का दवाखान्यात? त्यांचे काका हॉस्पिटलला आहे, ओमी भाऊंचे काका हॉस्पिटलला आहे. जसा माझा साडू हॉस्पिटलला आहे तसा ओमी भाऊंचे मोठे बाबा हॉस्पिटलला आहे. ओमी दादा नमस्कार. राकेश काका बाहेरची लाईफ दाखवा. हो, बाहेर दाखवण्याचं काहीच नाही आहे. हे बघा ना, काहीच नाही आहे. हे खाणं सर्व आहे. तर मी उभा आहे बसमध्ये, मी बसमध्ये उभा आहे म्हणून काही दाखवू शकत नाही, असं आहे. नंतर आपण उतरणार ना 5 मिनिटात तुम्हाला आपण सर्व बाहेरचं दाखवणार आहे. सर्व बाहेरचं 5 मिनिटात मी आपण उतरणार आहे. ओमी दादा नमस्कार. बाहेरचं दाखवा दादा. ओके. <laughs> धन्यवाद धन्यवाद. असे काय काळजी घेवा, असे का काळजी घ्यावा, काळजी घ्या तुमची, काळजी घ्या. तब्येत बरी नाही ना तर काळजी घ्या तुमची, काळजी घ्या. बघा आपण बस म्हणा चाललोय घरी. बघा आपली BST बस आहे, BST बस 10 रुपयात घरी. आज माझा दुसरा रोड आहे हा. आता मी 5 मिनिटामध्ये उतरणार बसमधनं, 5 मिनिट उतरणार. आता आपण 5 मिनिटामध्ये उतरणार बसमधनं. फोन करतो गावला राकेश दादा, फोन करतो गावाला राकेश दादा, अरे फोन करतो राकेश दादा गावाला मी. करा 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 करा, फोन करा, फोन करा, मग नंतर या. फोन करा, फोन करा, नंतर या. आता मी उतरणार आहे पुढच्या स्टॉपला. आणि सोनाली ताई नमस्कार, नमस्कार, नमस्कार ताई, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. हा, आपण बसमधनं आता घरी चाललोय. सोनाली ताई धन्यवाद, धन्यवाद तुम्ही आपल्या लाईव्हला आल्याबद्दल मनापासून धन्यवाद, मनापासून धन्यवाद तुमचं. आपण आता आपण बसनी चाललोय आपल्या घरी. शुभम दादा नमस्कार, ओम दादा नमस्कार, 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 नमस्कार मंडळी, नमस्कार, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. बघा धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद सर्वांचं मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, धन्यवाद. आता आपण या स्टॉपला किंवा आपण पुढच्या स्टॉपला उतरणार आहे आपण.
धन्यवाद सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद, धन्यवाद सोनाली ताई, सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद, धन्यवाद. सोनाली ताई नमस्कार म्हणताय. ओमी भाऊ, ओमी भाऊ धन्यवाद. तुम्ही आपल्या वेळात वेळ काढून आपल्या लाईव्हवर येत आहे म्हणून धन्यवाद, मनापासून धन्यवाद. सर्वांना नमस्कार. मी बोललो चला, कोणची लाईव्ह चालू नाही आहे, आपण लाईव्ह चालू करूया. मी बोललो कोणची लाईव्ह चालू नाही आहे म्हणून मी आपली लाईव्ह चालू केली. राकेश दादा नमस्कार, नमस्कार, नमस्कार. बघा, हे नेहा ताईला एरिया माहिती कुठला आहे. हा एरिया नेहा ताईला माहिती आहे. आता नेहा ताई लगेच ओळखेल बघा एरिया कुठला आहे तो. राकेश दादा नमस्कार, सोनालीताई नमस्कार. आता हा एरिया माहिती आहे सोनाली ताईला पण, सॉरी, नेहा ताईला रस्ता माहिती आहे आपला कुठं आहे तो. याला इथे ATM card होतं. हे बघा, समोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा पुतळा आहे. एक माझं काम आहे म्हणून मी आज दुसऱ्या रस्त्याने आलो आहे. आपल्याला पाण्याच्या बाटल्या घ्यायच्या आहे बघा विकत. आपल्या पाण्याच्या बाटल्या विकत घ्यायच्या आहे. सोनालीताई नमस्कार. मी लाईक केलं दादा, दादा धन्यवाद ताई, धन्यवाद. भक्तीताई नमस्कार, भक्तीताई नमस्कार म्हणतात आहे. राकेश दादाची लाईव्ह गाजवायची पाहिजे हो, गाजवा, गाजवा, गाजवा. आपण बघा इथं बाटल्या बघायला आलेलो. एक ही है?
40.
कितना?
40 रुपये का. कितना बाटली चाहिए?
और ये कैसा है?
वो भी ये 10-10 लीटर का है, 40 रुपये का है. कितना चाहिए आपको? एक 30 रुपये दे दो.
तो बोलतो 30 रुपये, 10 रुपयाला भेटते आणि तो बोलतो 30 रुपये बॉटल आहे. हे बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा पुतळा बघा. आम्ही इथे येतो 13 एप्रिलला, म्हणजे 14 एप्रिलला होते. हे बघा, नमस्कार बुद्ध, नमस्कार. राकेश दादाची लाईव्ह आली पाहिजे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. दादा कुठं आहे? मी आंबेडकर रोड, आंबेडकर रोड, आंबेडकर रोडला आहे आता. नमस्कार, धन्यवाद सोनाताई, धन्यवाद. 211 बस नाही, ती बस चुकीची होती. 222, 222ने आलो, 222ने, 222ने आलो आहे. मला तर पाण्याच्या बाटल्या घ्यायच्या, खाली पाण्याच्या बाटल्या असतात ना मोठ्या, त्या घ्यायच्या म्हणून मी आज दुसऱ्या रस्त्याने आलो आहे. युनियन पार्कला का? नाही, नाही, आंबेडकर रोड, आंबेडकर रोड, आंबेडकर पुतळा.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. खूप छान लाईव्ह. धन्यवाद ओमी भाऊ, धन्यवाद. आपल्याला जो खोटं बोलतो आपण त्याच्या लाईव्हवर जात नाही, असं आहे ओमी भाऊ आपलं. खरं सांगावं माणसाने कधी पण, खरं सांगितलं चांगलं असतं. आपल्याला जी व्यक्ती खोटं बोलते त्या व्यक्ती आपण लाईव्हवर जात नाही. आपण पहिलेच बोललो आहे, म्हणजे काल बोललेलो मी, जो माझ्याशी खोटा बोलला मी त्याला उद्यापासून जाणार नाही, म्हणून मी आज लाईव्हवर गेलो नाही. पण काय आहे, खोटं बोलून काय भेटत नाही असं असतं. खोटं बोलून काय भेटत नाही, खरं सांगावं. खरं सांगायला माणूस काय गळा दाबत नाही असं आहे. आणि चुकीच्या माणसाला आपण मग दोषी धरतो, आपण चुकीच्या माणसाला आपण दोषी धरतो, असं होतं. सोनलताई, जुली कुठं आहे? खूप छान लाईव्ह, धन्यवाद. भक्तीताई, जुली खेळायला आहे. अरे वा, आईला बाटल्याच नाही पाण्याच्या. धन्यवाद, धन्यवाद. ओके ताई, कोणते गाव आहे भाऊ? अहो हे कोण आले आता? प्रदीप भाऊ, नमस्कार, नमस्कार भाऊ. मी मुंबईकर आहे. मुंबईला आपण खार दांड्या राहतो आणि आपलं गाव आहे कोकण. मी कोकणातला आहे. आपलं गाव आहे लांजा, लांजा गाव आहे. मी आहे ड्रायव्हर आणि मी खार दांड्याला राहतो. आपला चेहरा लक्षात ठेवा, चेहरा लक्षात ठेवा, चेहरा. हा आपली लाईव्ह असते मूडवरती, कधी असते कधी नसते, पण आपले डेली 6 व्हिडिओ असतात. आता लवकर नवरात्र चालू होणार आहे, तर देवीचं खूप आगमन आहे, ते पण तुम्हाला आपल्या लाईव्हवर बघायला भेटणार आहे. नवरात्र तुम्हाला आपल्या लाईव्हवर बघायला भेटणार आहे. आपली लाईव्ह कधी पण आडवी असते, उभी नसते. पण चला बोललो आता कोणती लाईव्ह चालू नाही म्हणून लाईव्ह घेतली. आणि भाऊ धन्यवाद, धन्यवाद प्रदीप भाऊ. तुमचा चॅनल असेल तर माझ्याकडे कमेंट करा, मी तुम्हाला सबस्क्रायबर करतो. तर आपल्या लाईव्हवर सबस्क्रायबर भेटतात असं आहे. 20 लिटर का बाटली? नाही, 10 लिटर, 10 लिटरची, 10 लिटरची, 10 लिटरची, 10 आणि 5 लिटरची. धन्यवाद सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. बरोबर दादा, धन्यवाद. हो, काय होतं, माझ्याशी खोटं बोलायला मला आवडत नाही. काय ते खरं बोलावं. दादा मी केलं, दादा मी होतो, मी बोललो. एकामेकाचं आपण नाव सांगायचं नाही. आणि काय होतं मग, आपण त्या व्यक्तीला आपण दोषी धरतो आणि तो व्यक्ती बोलतो मी नाही, मी नाही, मी नाही, असं होतं. काय ते आपण खरं सांगायचं, दादा मी चुकी केली, मी होतो, मी तुम्हाला काय ते बोललो, त्यांनी बोलला, तिने बोलला, असं नाही करायचं. आणि चोरी ती खोटं बोलणं आपल्याला आज ना उद्या आपल्याला ते महागात पडतं, असं असतं. मग आपण समोरच्या माणसामध्ये त्या नदीतून उतरतो, असं होतं, बाकी काय नाही. ही बघा बस, मी या बसने उतरलो आणि बघा ही बसचा लास्ट स्टॉप इथं आहे.
ताई हसतात आहे. आता कुठे आहे तुम्ही? आता ओमी भाऊ, मी आंबेडकर रोडलाच आहे अजून. आता मला घरी इथून पोचायला 15 ते 20 मिनिट लागेल. हे बघा, ओम साईराम, साईराम. आणि बघा, देवीचं नाव आहे बघा, जय संतोषी माता. आणि दादा अंबरनाथमध्ये आहे, रात्री भेटू, बाय. ओके ओके भाऊ, धन्यवाद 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 तुम्ही भाऊ, धन्यवाद तुम्ही आपल्या लाईव्हवर वेळात आल्याबद्दल. बरोबर दादा, मी सब केलं आहे दादा. ओके भाऊ, भाऊ प्रदीप भाऊ, तुम्हाला मी उद्या रिटर्न करतो, तुम्हाला मी उद्या रिटर्न करतो. तुमचे मी 2-4 व्हिडिओ बघतो आणि तुम्हाला उद्या मी रिटर्न करतो. पण मला कमेंट करा, कमेंट करा, कमेंट केलं बरोबर. प्रदीप भाऊ, माझ्या 2 ते 3 व्हिडिओला कमेंट करा. एका व्हिडिओला कमेंट नका करू, लवकर भेटत नाही. माझे 2 ते 3 व्हिडिओला कमेंट करा आणि मी सकाळी उठल्यानंतर तुम्हाला पहिले सबस्क्रायबर. प्रदीप भाऊ, उद्या सकाळी तुम्ही सबस्क्रायबर माझे असणार पहिले. धन्यवाद प्रदीप भाऊ, धन्यवाद, तुम्ही सबस्क्राईब केला, धन्यवाद. ओमी म्हणतात आहे, जावा दादा, जाऊ द्या दादा, मरणार ना ते. ओके, हसतात ओमी भाऊ, हसतात. धन्यवाद सपोर्टिंग, धन्यवाद धन्यवाद. ओम साईराम. राकेश दादा या जेवायला, जेवा जेवा जेवा, सावकाश जेवा. मला जेवण नाही, मला वडापाव लागतो, वडापाव. दादा व्हिडिओ खूप छान आहे. हो धन्यवाद धन्यवाद, बघितल्याबद्दल धन्यवाद. तुमचे व्हिडिओ तुम्ही बघत असतो, मी कमेंट करत असतो. बघा, मी आज RK भाऊंचा एक ला कमेंट केली आहे. मी RK भाऊंच्या एक व्हिडिओ कमेंट केली आहे. मला व्हिडिओ बनवता येत नाही भाऊ. तुम्हाला नक्की तुम्हाला सपोर्ट करेल मी, सपोर्ट करेल भाऊ, तुम्हाला नक्की सपोर्ट करेल मी. प्रदीप भाऊ तुम्ही कुठून आहात? प्रदीप भाऊ तुम्ही कुठून आहात? मी मुंबईकर आहे. तुम्हाला नक्की आपण सपोर्ट करू. आपण सरांना सपोर्ट करत असतो, आपण माहितीच असतो. तुम्हाला नक्की सांगू, मी पण शिकलेलो आहे, मला पण कोणतरी शिकवलेलं आहे. मी डायरेक्ट हिरो झालो नाही, पहिला मी झिरो होतो, मग हिरो झालो, हिरो नंतर मी झालो विलन. मी सध्या आता विलन आहे, मी विलनचं काम करतो. मी लाईव्हवरती कोणत्या लाईव्ह गेलो मी विलनचं काम करतो, हिरोचं काम करतो, असं आहे. हो या वडापाव बनवते. ओके ओके, येणार येणार येणार. मी जेव्हा खाणार ना तेव्हा तुम्ही थकून जाणार, असं आहे. जेव्हा मी खाणार तेव्हा थकून जाणार. प्रदीप भाऊ, मी तुम्हाला नक्की सपोर्ट करेल, तुम्हाला नक्की तुम्हाला माहिती देईल मी व्हिडिओची, तुम्हाला आपण नक्की माहिती देईल. तुमचे पहिले मी व्हिडिओ बघतो, तुमचे व्हिडिओ कुठले तुमचे ते पहिले मी व्हिडिओ बघतो, मग तुम्हाला नक्की तुम्हाला मी सपोर्ट करेल.
मी जळगावचा जिल्हा मधून आहे भाऊ. धन्यवाद भाऊ, धन्यवाद तुम्हाला भाऊ. नक्की तुम्हाला भाऊ मी सपोर्ट. तुमची लाईव्ह असते का? तुमची लाईव्ह असते का भाऊ? प्रदीप भाऊ, तुमची लाईव्ह असते का? मग तुम्हाला मी लाईव्हवर तुम्हाला माहिती दिली असती. तुमची लाईव्ह असते का? नाही हो दादा, मी बनवून देणार. ओके दादा, चला बाय. आता हसाव हसू. अरे वा. आणि बोलतो ना, मी हसतो, तुम्ही पण हसायलाच पाहिजे. हसतात ना, बरोबर आहे. माझी काय लाईव्ह अजून 10-15 मिनिट चालू असणार आहे घरी जातपर्यंत. मग माझ्या बिल्डिंगच्या खाली गेलो, मी लाईव्ह माझी बंद करणार, कारण काय गल्लीमध्ये गेल्यानंतर माझा नेटवर्क जातो. आणि आज घरी खूप काम आहे. आणि उद्या शक्यतो मी लाईव्हवर कोणच्या येणार नाही परत. उद्या घरी आमच्या घरी कावकाव आहे, माझ्या आई वडिलांचा कावकाव आहे, तर उद्या मी त्यात बिझी असणार. वेळ भेटला तर नक्की सपोर्ट करेल. पण जी व्यक्ती आपल्याला आपल्याशी खोटं बोललं आहे ती स्वतः कबूल करत नाही, माझ्याकडून चुकी झाली, त्याशिवाय आपण त्याच्या लाईव्हवर जाणार नाही. मग ती ताई असू किंवा भाऊ असू, जिथपर्यंत कबूल करत नाही माझ्याकडून चुकी झाली, त्यापर्यंत आपण तो भाऊ असू किंवा ताई असू, आपण त्याला सपोर्ट करणार नाही. आपला शब्द असतं, आपल्याला खोटं बोललेलं आवडत नाही. असं आहे माझं, आपल्याला खोटं बोललेलं आवडत नाही म्हणून बाकी काही नाही. बघा तुम्हाला दाखवतो इथं गाडा इलेक्ट्रॉनिक जेठालालचं पहिले इथं शोरूम होता जेठालालचा, तो होता ना तारक मेहता का उलटा चष्मा, त्याचा इथं शोरूम होता पहिला. इथं शूटिंग व्हायची पहिले, शूटिंग व्हायची इथं गाडा इलेक्ट्रॉनिक. तिथे तुम्हाला दाखवतो आता शोरूम, गाड्याचे तुम्हाला दाखवतो शोरूम. या नाही हो भाऊ, अजून लाईव्ह पण घेणे समजत नाही मला. ओके भाऊ, भाऊ तुमच्या पहिले मी सबस्क्रायबर बघतो किती आहे. कमसे कम 50 ते 60 सबस्क्रायबर कंप्लीट झाले पाहिजे. 50 ते 60 तुम्ही सबस्क्रायबर कंप्लीट झाले ना, मग <clears throat> तुम्ही लाईव्ह घेऊ शकतात. एकदम सोपी लाईव्ह घ्यायचं आहे, जास्त एवढं काय नाही आहे. तुम्ही नवीन नवीन आहे, तुम्हाला जरा फक्त भारी पडेल, बाकी काय नाही. पण तुम्ही शिकून जाल आणि स्वतः शिका, स्वतः शिका. हे बघा, बघा हे होतं गाडा इलेक्ट्रॉनिक. बघा हे होतं गाडा इलेक्ट्रॉनिक पहिलं. इथं पहिलं गाडा इलेक्ट्रॉनिक होतं पहिलं. तिथं तारक मेहता का. मग मी त्या व्यक्तीच्या आज पण लाईव्हवर गेलो नाही. ती व्यक्ती स्वतः नंतर मला बोलेल, दादा माझ्याकडून चुकी झाली, मी खोटं बोललो. आपण नाव नाही घेणार, आपण नाव नाही घेणार. मग ती तो भाऊ असू किंवा ताई असू असं आहे. पण तो व्यक्ती किंवा ती व्यक्ती आपल्या स्वतः बोलेल, दादा माझ्याकडून चुकून झालं, मी खोटं बोललो. त्यानंतर आपण त्याच्या लाईव्हवर जाणार.
शोरूम होता पहिलं, तिथे शूटिंग व्हायची, त्याचं दाखवलं ना शोरूम त्याचा टीव्हीचा, तो तो होता आणि पाठीमागे गोडाऊन पाठीमागे होता. राजेश दादा नमस्कार. मतदान केलं भाऊ, धन्यवाद भाऊ, धन्यवाद, धन्यवाद भाऊ, धन्यवाद. परिवार मला पण खोटं आवडत नाही. हो भाऊ, असं असतं काय. आता मी तुम्हाला बोललो होतो भाऊ, तुम्हाला मी माहिती देतो. कधी भाऊ तुम्हाला बोललो मी माहिती देतो आणि तुम्हाला मी माहिती दिलीच नाही म्हणजे मी खोटं बोललो तुमच्याशी. तुम्ही काय बोलणार, दादाला काहीच माहिती, दादा माझी खोटं बोललो. मग मी ते खोट्यात बोललो. अगर मला तुम्हाला माहिती द्यायची नसती तर मी सरळ बोललो असतो, प्रदीप भाऊ मला पण तुम्हाला मी माहिती देऊ शकत नाही, असं आहे. खोटं बोलणं नाही, बरोबर. 60 आहे. हो, मग तुमचं लाईव्हचं ऑप्शन तुम्हाला येणार, येणार तुम्हाला लाईव्हचं ऑप्शन तुम्हाला येणार. जिथं बघा, जिथं तुम्ही व्हिडिओ जेव्हा अपलोड करता ना, व्हिडिओ अपलोड करतात ना, त्याच्या बाजूला असतं लाईव्ह, ते लाईव्ह क्लिक करायचं, लाईव्हवर क्लिक करायचं, मग तुम्हाला तिथं ऑप्शन येतं, तुम्हाला दाखवणार पेन्सिल, पेन्सिल दाबायचं, मग आपलं टायटल लिहायचं, आपली लाईव्ह कुठली येते. आता मी काय लिहिलं आहे, सर्व स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती, मी असं लिहिलेलं आहे आणि माझं वाक्य आहे, मी हसतो तुम्ही हसला पाहिजे, ते मी लिहिलेलं आहे. आणि बरोबर तुम्ही सरांना ताई म्हणायचं, ताई आणि भाऊच म्हणायचं, वहिनी आजोबा हे जास्त बोलायचं नाही, काका जास्त बोलायचं नाही. आपण समोरची आपल्याहून मोठी किंवा छोटी असून दे, आपण तिला ताईच म्हणायचं. आपल्याहून तो छोटा किंवा मोठा असून दे, आपण त्याला दादाच नमस्कार म्हणायचे. धन्यवाद, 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 धन्यवाद सपोर्टिंग, धन्यवाद, धन्यवाद. बरोबर बोलले आहे भाऊ तुमचे, धन्यवाद भाऊ, धन्यवाद. मतदान केलं, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. हे आपले सर सपोर्टिंग आपले, धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त. नमस्कार राकेश भाऊ, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. धन्यवाद ताई, धन्यवाद. आपण मुंबईला खाल दांड्या राहतो आणि बघा इथं आपण 9 दिवस लाईव्ह घेणार इथून गरब्याची, 9 रात्री आपण लाईव्ह घेणार आहे आपण इथून. इथं काम चालू आहे, इथून आपण 9 दिवस लाईव्ह घेणार आहे गरब्याची. ती आपली आडवी असणार, आडवी लाईव्ह असणार, आडवी लाईव्ह. बघा मी सरला ताईला पण बोललो, सरला ताई तुम्ही आडवी लाईव्ह मला खूप फायदा होईल, तर सरला ताईने पण आडवी लाईव्ह घेतलेली आहे. आणि लावा ताकद. धन्यवाद, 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 धन्यवाद. लाईक डन केले, धन्यवाद, धन्यवाद. या ताईच आहे, ओळखलं का नाही? बघा आता या ताई आहे किंवा हे भाऊ आहे, हे भाऊ असेल तर माझे खूप जुने भाऊ आहे, हे खूप जुने आहे हे भाऊ. हे नितीन कदम 1155 असेल, नितीन कदम 1155 असेल, किंवा एक नवीन ताई पण आहे, त्यांचं नाव चॅनलचं नाव पण हेच आहे, श्री गुरुदेव दत्त करून आहे. नाहीतर माझे नितीन भाऊ आमचे नितीन कदम 1155. धन्यवाद. चालतंय काय? धन्यवाद, धन्यवाद. बघा आपण आता आलो आपल्या खाल दांड्याला.
आपण जिथं राहतो तो आपला आलाय खाल दांडा. हे बघा, आपण खोटं बोलत नाही, आपण सरळ बोलतो. मी मुंबईला राहतो खाल दांड्याला. हे बघा, आपला हा खाल दांडा. अजून इथून आपल्याला 10 मिनिटं जायचे चालत. अहो आया तर की आगे घेत आहे. <laughs> नमस्कार नमस्कार, स्वागत आहे सर्वांना माझ्या लाईव्ह वरती. आपला मार्केट आहे पूर्ण दांड्याचा घरी जायला. इथं सर्व वस्तू भेटते, सर्व वस्तू भेटते, सर्व वस्तू भेटते. सब कुछ मिलता है इधर, सब कुछ मिलता है. साई धन्यवाद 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 धन्यवाद. आणि खरंच सर्वांचा मनापासून धन्यवाद, तुम्ही आपल्या लाईव्हवर वेळात वेळ करून आल्याबद्दल. मी थोडा उद्या बिझी असणार, कारण घरी उद्या आमच्या कावकाव आहे, माझ्या आई वडिलांचा उद्या कावकाव आहे. अरे ह्याला हे भाऊ लय दिवसांनी माझ्या लाईव्हवर आले. अय्या बोलो जुबान केसरी भाऊ, हाय कुठं तुम्ही, हाय कुठं? लय दिवसांनी माझ्या लाईव्ह वरती आलात, मला बरं वाटलं. अय्या माझी सरलाताई आली. युट्यूबवर भारी आमची सरलाताई, जगात भारी आमची वंदना ताई, आणि युट्यूबवर भारी आमची सरलाताई. टायगर भाऊ नमस्कार. हे बघा, हे सगळे आपले जुने आहे. बोलो जुबान केसरी टायगर भाऊ, सगळे आपले जुने भाऊ आपले आहे. तरी काय मी जास्त लाईव्ह घेत नाही ना, म्हणून यांना माहिती दादा जास्त लाईव्ह घेत नाही असं आहे. सरलाताई धन्यवाद. हसतात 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 आहे. आपल्याला खोटं बोललेलं चालत नाही. जो आपल्याशी खोटा बोलला त्याच्या लाईव्हवर आपण जात नाही. आणि आजपासून मी तेच केलं, जो माझ्याशी खोटा बोलला मी त्याच्या लाईव्हवर जात नाही. आणि मग त्या व्यक्तीला समजेल, हया खरंच दादाला मीच खोटं बोललो किंवा दादाला मीच खोटी बोलली हे समजेल. तर जिथपर्यंत समोरचा व्यक्ती कबूल करणार नाही, हो दादा माझ्याकडून चुकी झाली, तर काय आहे, आपण दुसऱ्या व्यक्तीला आपण चुकीचं आपण ठरवलं, पण त्या व्यक्तीला त्यात काहीच नव्हतं, पण त्या व्यक्तीला आपण चुकीचं ठरवलं. तर आपण एकदा विश्वास करतो ना, मग तो विश्वासघात नाही झाला पाहिजे, असं आहे. हे बघा, आपण ज्या एका व्यक्तीला जेव्हा आपण विश्वास ठेवतो ना, मग त्याची आपला विश्वासघात केला, आपण परत माझ्यावर विश्वास ठेवत नाही, असं होतं. धन्यवाद. आणि सरलाताई जय भीम जय शिवराय. मतदान केलं, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. ओके ठीक आहे भाऊ, उद्या तुमचे काम करून घ्या आणि नंतर माझ्याकडे लक्ष द्या. I, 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 I. काय ताई म्हणतात आहे, असं बोलत नाही दादा, तुमचं सर्व करून घ्या मग आराम करा, असं बोलत नाही आहे. तुमचं पहिले सर्व करून घ्या, नंतर माझ्या लाईव्हवर या. आया आया बघा ताईला भावाची किती काळजी बघितली, ताईला भावाची किती काळजी बघा. असं नाही आराम नका करू, नंतर माझ्या लाईव्हवर या. आया या म्हणून बोललो ना, युट्यूबवर भारी आमची सरला ताई, जगात भारी आमची वंदना ताई.
मला पण सपोर्ट करा. हो, मी करणार सपोर्ट. मी काय बोललोय, आपल्याशी जो खोटं बोलला त्या व्यक्तीला आपण सपोर्ट नाही करणार. जेपर्यंत जी व्यक्ती आपल्याशी कबूल नाही करत, आपण त्यांना आपण त्या लाईव्हवर जाणार नाही. मग ते ताई असू की भाऊ असून दे, असं आहे. जय भीम, जय शिवराय. अय्या झपाटलेला विंचू बाबा, नको रे बाबा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. मी रिटर्न करेल. ओके, धन्यवाद, धन्यवाद. हसतात आहे. धन्यवाद, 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 धन्यवाद. सर्वांचा मनापासून धन्यवाद. तर चला युट्यूब फॅमिली सर्वांनी मला आता बाय बायचं कमेंट टाका. आपलं फक्त लाईव्ह आता 2 ते 3 मिनटं असणार आहे. तर मला बाय बायचे बघा, मच्छी पाहिजे, मच्छी भरपूर आहे बघा. या RK भाऊने टावलं ना व्हिडिओ आज. RK भाऊने बघा, RK भाऊनेच व्हिडिओ ठेवला आहे मच्छीचा. आज RK भाऊनी मच्छीचा व्हिडिओ ठेवला आहे, मच्छीचा व्हिडिओ. मच्छी मच्छी कोणची व्हिडिओ कोणी ठेवला? धन्यवाद, धन्यवाद प्रदीप भाऊ. प्रदीप भाऊ, तुम्हाला मी सपोर्ट करतो, तुम्हाला मी सपोर्ट करतो तुम्हाला मी. धन्यवाद, धन्यवाद. तर मला धन्यवाद. Bye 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 bye. सरला ताई धन्यवाद. हसतात आहे. जगात भारी वंदना ताई आमची. हा, बरोबर आहे. आणि मी काय बोललो, यूट्यूबवर भारी आमची सरला ताई, यूट्यूबवर भारी. बघा आता मी चाललो आमच्या गल्लीत. गल्लीत ना नेटवर्क पकडत नाही असं आहे थोडा इको. तर त्या RK भाऊ आलेले. RK अय्या, माझी आजी आली. आजी नमस्कार, नमस्कार आजी. आजी नमस्कार. काय जळून जा बाला राकेश, काय जपून जा बाला राकेश बाला. ओके आजी, आता मी पोचतच आहे. आवाज बंद करा. आजी तो आली बद्दल आम्ही चाललो आता घरीच. RK भाऊ आपल्या लाईव्हवर आलेले. मी त्यांचा व्हिडिओ बघितला, RK भाऊंचा व्हिडिओ बघितला. त्यांनी त्या मच्छीचा व्हिडिओ टाकला आहे.